नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चुकूनही या वस्तू पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवू नका, नाही तर पाण्यासारखा पैसा वाया जातो, पैशाला गळती लागेल, म्हणजे पैसा टिकणार नाही. फक्त एक ही वस्तू ठेवा, पाकिट सदैव पैशाने भरलेले राहील. तर फक्त ही वस्तू ठेवा तर पॉकेट पैशाने भरलेले राहील असे नाही, तर त्यासोबत कष्ट देखील करायचे आहे. तर आपल्या पर्समध्ये अनेकदा पैशासोबतच इतर अनेक वस्तूही ठेवलेल्या असतात. अनेकदा यातील काही वस्तू तर आपण कित्येक दिवस वापरतही नाही किंवा त्या बिनकामाच्या तरी असतात. वास्तुशास्त्रानुसार अशा अनेक वस्तू आहेत ज्या पर्समध्ये अजिबात ठेवू नयेत. पैसा कमावणं हे जितकं कष्टाचं आणि मेहनतीचं आहे, त्याहून जास्त कठीण काम हे पैसा टिकून ठेवणं हे असतं. पैसा टिकवणं अनेकदा घरांमध्ये किंवा अनेक व्यक्तींकडे पैशांची भरभराट होत असते, मात्र हातात पैसा काही टिकत नाही. दिवस बदलतात आणि त्यांना अचानक गरिबीचा सामना करावा लागतो, कारण लक्ष्मी त्यांच्याकडे येऊन बघते, मात्र त्यांच्याकडून लक्ष्मीचा आदर केला जात नाही. लक्ष्मी माता ही आपल्याकडे येत असते, परंतु आपण जर माता लक्ष्मीचा आदर केला नाही तर माता लक्ष्मी रुष्ट होते व आपल्या घरातून कायमचीच निघून जाते. तर आता आपण बघूयात की कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण पर्समध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहते आणि तिच्या आशीर्वादामुळे आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. तर पहिली वस्तू आहे ते म्हणजे तांदूळ. तांदूळ हे कोणत्याही शुभ कार्यासाठी वापरले जातात. यासाठीच आपल्या वॉलेटमध्ये तांदूळ ठेवल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहतो आणि भरभराट होऊन पैसा टिकू लागतो. तसेच हातात पैसा टिकवण्यासाठी तुम्ही तांदळांच्या काही दाण्यांना हळद लावून या अक्षता पर्समध्ये ठेवू शकता. आपल्या घरात असलेली तिजोरी नेहमी दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या मध्यभागी असावी किंवा फक्त पश्चिम दिशा ही तिजोरीसाठी उत्तम मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार या दिशेच्या स्थानावर पैशांची खास बचत होत असल्याचे म्हटले जाते. त्यामुळेच या ठिकाणी तिजोरी ठेवल्यास अनावश्यक किंवा चुकीच्या पद्धतीने पैसा खर्च होत नाही, त्याऐवजी पैशांमध्ये सतत भर पडत राहते. त्यानंतर चंद्रग्रहणाच्या दिवशी रात्रभर 1 रुपयाचे नाणे चंद्रप्रकाशात पाण्यात ठेवावे, तेच नाणे पर्समध्ये ठेवावे. धनाची आवक एवढी वाढते, धन सांभाळणे कठीण होते. हा उपाय करून बघा, खूप प्रभावी हा उपाय आहे. तर त्यानंतरची वस्तू म्हणजे महादुर्गा किंवा महालक्ष्मीचे नाणे आपल्या पर्समध्ये ठेवणे हे देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीची भरभराट होते आणि आपले वॉलेट कधीही रिकामे राहत नाही. त्यानंतर पर्समध्ये नेहमी सोन्याचा किंवा पितळेचा चौरस ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार गुरुवारी चौकोनी गंगाजलाने धुवून तो पर्समध्ये ठेवा. असे केल्याने आपल्या घरात संपत्ती, सुख, शांती येते. त्यानंतर पर्समध्ये राशीनुसार लहान चिन्ह ठेवल्याने धनप्राप्तीतील अडथळे दूर होतात. त्यामुळे राशीशी संबंधित रंगाची कोणतीही वस्तू तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. त्यानंतरची वस्तू लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी पर्समध्ये एक गोमती आणि गोमती चक्र नक्की ठेवा. तुमच्या पर्समध्ये एक काडी किंवा गोमती चक्र ठेवल्यास महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील आणि तुमच्याकडे पैशाची कमतरता नसेल. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पर्समध्ये ओम किंवा स्वस्तिकचे चिन्ह देखील ठेवू शकता. यामुळे देखील माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर आता असे नाही की फक्त आपण ही नाणी वगैरे आपल्या वॉलेटमध्ये ठेवून आपल्या घरात माता लक्ष्मीची कृपा होईल, तर यासोबतच आपल्याला कष्ट देखील करावे लागणार आहे. कष्टासोबतच नशिबाची साथ हवी, त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात, जेणेकरून आपल्या कष्टासोबत आपल्याला हे उपाय देखील लागू होतील आणि या उपायाने देखील आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होईल. तर त्यामुळे आपल्याला कष्टासोबतच उपाय देखील करायचे असतात. आता आपण बघूयात की कोणत्या वस्तू आहेत ज्या चुकूनही आपल्याला पर्समध्ये ठेवायच्या नसतात, जेणेकरून आपला पैसा पाण्यासारखा वाया जाईल. तर कोणत्या आहेत त्या वस्तू? सर्वप्रथम तर आपली पर्स किंवा वॉलेट हे कधीही फाटलेले नसावे. ते जर फाटलेले असेल तर पैशाला गळती लागते असे म्हटले, विनाकारण गळती लागते असे म्हटले जाते. अलीकडे ऑनलाईन पेमेंटला प्राधान्य दिले जाते. प्राधान्य दिलं जात असले तरी देखील प्रत्येक व्यक्तीसोबत पर्स किंवा वॉलेट हे असतेच आणि ते बाळगलंच पाहिजे, कारण पैशाजवळ पैसा येतो असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्याकडे पैसे खिशामध्ये असायलाच पाहिजे. बिना पैशाचे आपण कधीही घराबाहेर पडू नये. वास्तुशास्त्रानुसार एखाद्या वस्तूच्या खरेदीनंतर मिळणारं बिल किंवा जुने बिल पर्समध्ये ठेवू नये. यामुळे लक्ष्मी मातेची अवकृपा होते आणि आर्थिक तंगी ओढावते. कोणालाही पैसे देताना घडी घातलेली बाजू त्या व्यक्तीकडे असावी आणि पैशांच्या नोटांचे कोपरे आपल्याकडे असावेत. यामुळे आपल्याकडे पैशाचे आवक वाढते आणि पैसे जास्त खर्च होत नाही. त्यामुळे लक्ष्मी सदैव आपल्याकडे येत राहते आणि पैशांची कमतरता कधीही भासत नाही.
त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये देवदेवतांचे फोटो कधीही ठेवू नये, देवी देवतांचे. यामुळे पैशाची आवक कमी होते आणि आपल्याला धनाची कमतरता भासू लागते. तसेच देवतांचा कृपाशीर्वाद मिळत नाही. मात्र तुम्ही तिजोरीमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवून तिला रोज धूप बत्ती ओवाळून त्यांची पूजा नक्की करू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच तुम्ही कुबेरांची प्रतिमा देखील तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे देखील आपले धन सुरक्षित राहते आणि पैसाही येत राहतो. त्यानंतर अनेक जण आपल्या प्रियजनांचे फोटो आपल्या पर्समध्ये ठेवतात. तर आई वडिलांचे फोटो किंवा मृत व्यक्तींचे फोटो आपल्या पर्समध्ये ठेवत असतात. मात्र वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये कोणत्याही व्यक्तींचा फोटो ठेवू नये, यामुळे कर्ज वाढू शकतं असं म्हटलं जातं. अनेक जण पर्समध्ये पैशांच्या नोटा दुमतून ठेवतात, तर मात्र यामुळे देखील वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि व्यक्तीवर आर्थिक संकट ओढावू शकतं. तर त्यामुळे वॉलेटमध्ये कधीही पैशांच्या नोटा ह्या व्यवस्थित लावून ठेवाव्यात. वॉलेटमध्ये कधीही चावी ठेवू नये, यामुळे व्यापारामध्ये नुकसान होऊ शकतं. तसेच पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा देखील ठेवू नये, यामुळे आर्थिक संकट निर्माण होऊ शकतं. झोपताना कधीही पॉकेट उशीखाली ठेवून झोपू नये, यामुळे लक्ष्मी मातेचा अपमान होतो व ती आपल्या घरामध्ये स्थिर होत नाही. पर्समध्ये पैशाव्यतिरिक्त औषधांच्या गोळ्या किंवा गोळ्यांच्या चिठ्ठ्या, चॉकलेट, रद्दी सामान अशा वस्तूही ठेवू नये. तुम्ही अशा वस्तू खिशात ठेवू शकता, पण चुकूनही आपल्या पर्समध्ये या वस्तू ठेवू नये. पर्समध्ये कधीही नोटा आणि नाणी एकत्र ठेवू नये. नाणी ठेवण्यासाठी वेगळा कप्पा असावा. असे केल्याने देखील पैशाची हानी होऊ शकते. म्हणून पाकिटामध्ये नोटा आणि नाणी वेगवेगळी ठेवावी. पर्समध्ये कधीही जास्त कागदे ठेवू नये. जास्त कागद ठेवल्याने जास्त पैसे खर्च होतात. तसेच पर्स चोरीला जाण्याची देखील भीती आहे असेही म्हणतात. त्याचबरोबर तुमच्या खर्चाची यादी किंवा इतर कोणतीही यादी जी तुम्ही लिस्ट करून ठेवली असेल ती देखील पर्समध्ये ठेवू नये. हा, ती तुम्ही खिशामध्ये ठेवू शकता. उधार घेतलेले पैसे, वास्तुशास्त्रानुसार उधार घेतलेले पैसे कधीही पर्समध्ये ठेवू नका. असे मानले जाते की उधार घेतलेले पैसे पर्समध्ये ठेवल्याने कर्जाचा बोजा वाढतो आणि आर्थिक नुकसानही होते. सतत उधारी घेण्याची वेळ येते. घरामध्ये पैसा कुठे ठेवू नये ते आपण बघूयात. जर तुम्ही तिजोरीत पैसे ठेवता पण तिजोरी अशा ठिकाणी असेल जिथे अंधार असतो आणि तिजोरी उघडली की त्यामध्ये नैसर्गिक प्रकाश पोहोचत नाही, तर अशा ठिकाणी तिजोरीत पैसे ठेवणे चुकीचे मानले जाते किंवा वाईट मानले जाते. तर पैसे कमी होऊ लागतात असेही म्हणतात.
कारण तिथे नकारात्मक ऊर्जेचा प्रादुर्भाव जास्त असतो. सूर्यप्रकाश नसल्यामुळे म्हणून तिजोरी नेहमी सूर्यप्रकाश येणाऱ्या खोलीमध्ये असावी. त्याचवेळी भिंतीला लागून शौचालय किंवा स्नानगृह असलेल्या ठिकाणी जर तुम्ही पैसे ठेवत असाल तर हे देखील चुकीचे आहे. त्यामुळे पैसा हातात येणे थांबते आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा विनाकारण खर्च होत असतो. घराच्या कोपऱ्यातही पैसे ठेवणे टाळावे. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर ते तिजोरीच्या कोपऱ्यात, कपाटात, पर्समध्ये किंवा तुम्ही इतर पैसे ठेवलेल्या इतर कोणत्याही ठिकाणी असेल तर एकतर पैशाची किंवा वस्तूची जागा बदला. प्रवेशद्वारावरून दिसत असलेल्या ठिकाणी तुमचा मनी बॉक्स किंवा लॉकर असू नये. तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये भगवान कुबेरांचा फोटो अवश्य ठेवा. पर्स जितकी नीट असेल आणि ती जेवढी व्यवस्थित ठेवली जाईल तितके चांगले. पर्समध्ये लक्ष्मी मातेचा फोटो ठेवू शकता. आपल्या घरातील तिजोरीत कपडे, भांडी, फाईल्स या प्रकारच्या वस्तू अजिबात ठेवू नयेत. तसेच तिजोरीच्या अगदी समोर देवतांचे कोणतेही फोटो लावू नये असे देखील म्हटले जाते. शिवाय पैशांवर कोणतीही जड वस्तू ठेवून त्यावर भार पडू देऊ नका. तिजोरीत मध्यभागी किंवा वरच्या भागामध्ये पैसे ठेवावे. याशिवाय एखादे परफ्यूम, अगरबत्ती इत्यादी सुगंधित वस्तू तिजोरीमध्ये ठेवणे आवर्जून टाळावे. या गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष दिल्यास तिजोरीत पैसा टिकेल, शिवाय नवीन धन आकर्षित होईल. तर अशा प्रकारे कोणत्या वस्तू होत्या ज्या आपल्याला पर्समध्ये ठेवायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहील, आणि कोणत्या वस्तू होत्या ज्या आपल्याला पर्समध्ये चुकूनही ठेवायच्या नाहीत, ज्यामुळे धनहानी होऊ शकते. तर अशा प्रकारे आपण या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये बघितल्या आहे. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.